मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पन्हाळा शाहूवाडी तालुक्यात 86,155 अर्ज मंजूर झाले आहेत. 19 ऑगस्टला रक्षाबंधनची भेट म्हणून हे पैसे खात्यात जमा होणार असल्याची माहिती या योजनेचे समितीचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी दिली आहे. या योजनेच्या लाभासाठी जनसुराज्य शक्ती आणि सुराज्य फाउंडेशनच्या माध्यमातून शाहूवाडी पन्हाळा तालुक्यात मोफत नोंदणी अभियान राबवले. शाहूवाडी तालुक्यात 34,000 आणि पन्हाळा तालुक्यात 51,000 असे एकूण 86,000वर उच्चांकी पात्र लाभार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. यासाठी प्रांताधिकारी समीर शिंगटे, शाहूवाडी तहसीलदार रामलिंग चव्हाण, पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे, गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार, अंगणवाडी सुपरवायझर, सेविका आणि मदतनीस यांचे मोठे योगदान असून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस बहिणींचा वारणानगर येथे विशेष सत्कार करण्यात येणार असल्याचेही आमदार कोरे यांनी सांगितले. BPNसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.